नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maharashtra Academy च्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, एम पी एस सी पासून ते पोलीस भरती असेल, सैन्य भरती असेल किंवा एस एस सी ची भरती असेल, अशा वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षेची जे विद्यार्थी तयारी करतात त्यांना शासनामार्फत दरवर्षी जाहिरात येत असते आणि त्यांच्या अभ्यासाला मदत व्हावी म्हणून मोफत क्लास, तसेच मैदानी चाचणी, त्याला मोफत मैदानी प्रशिक्षण आणि तसंच दर महिन्याला स्टायपंड अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजना SARTHI, BARTI, TRTI, आरटी, MAHAJYOTI अशा वेगवेगळ्या संस्थांच्या माध्यमातून घेत असतात. आणि या परीक्षेमध्ये जे यशस्वी होतील अशा स्पेसिफिक विद्यार्थ्यांना त्याचं ट्रेनिंग दिलं जातं, त्यांना ट्रेनिंगसाठी मोफत ट्रेनिंग दिलं जातं म्हणजे प्रशिक्षण, आणि त्याच पद्धतीने स्टायपंड दर महिन्याला सुद्धा दिला जातो. मग याच्यासाठी अनेक विद्यार्थ्यांना अडचणी निर्माण होत आहेत की आता बघा काही जाहिराती आलेल्या आहेत, काही येणार आहेत. आज स्पेसिफिक जर पोलीस भरतीचं सांगायचं झालं तर पोलीस भरतीची सध्या BARTI ची जाहिरात आलेली आहे, एमपीएससीच्या सुद्धा फक्त एक दोनच जाहिराती आलेल्या आहेत, पण सगळ्या जाहिराती या पुढच्या महिन्याभराच्या आतमध्येच येणार आहेत, कारण याची परीक्षा सामायिक आहे. म्हणजे पोलीस भरतीला कुणीही फॉर्म भरू द्या, म्हणजे जसं की BARTI एस सी साठी असते, टार्टी जी असते T R T I he S T साठी आहे, त्याच पद्धतीने MAHAJYOTI ओबीसी एन टी साठी आहे. या सगळ्यांचा पेपर एकच होणार आहे, मेरिट वेगवेगळं लागणार आहे, हे लक्षात असू द्या. त्याच्यामुळं सगळ्यांच्या जाहिराती महिन्याच्या आत येणार आहेत. पण ही जाहिरात ज्यावेळेस येते त्यावेळेस तुम्हाला ज्यावेळेस फॉर्म भरायचा असतो त्यावेळेस फॉर्म भरतानाच तुम्हाला अनेक महत्वाचे डॉक्युमेंट्स लागतात. जर ते तुमच्याकडे डॉक्युमेंट्स नसतील तर तुम्ही ती परीक्षा पासही पास जरी झालात तरी सुद्धा नंतर तुमचं जे कागदपत्र पडताळणी होते याच्यामधून तुम्हाला काढून टाकलं जातं आणि तुम्ही पास होऊन तुम्हाला दरमहा मानधनही मिळत नाही आणि मोफत क्लासही मिळत नाही, तसंच इतर शैक्षणिक साहित्य सुद्धा मिळत नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामुळे हा व्हिडिओमध्ये आपण जे जे कागदपत्र लागतात ते सर्व कागदपत्राबद्दल, कोणत्या कॅटेगरीला कोणते कागदपत्र एक्स्ट्राचे लागतात, कुणाला कोणत्या कागदपत्राची गरज नाही, अशा सगळ्या गोष्टीबद्दल या व्हिडिओमध्ये आपण डिस्कस करणार आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याच्या अगोदर जे विद्यार्थी पोलीस भरती, एस एस सी किंवा सैन्य भरती याच्यासाठी हा फॉर्म भरणार आहेत, तुम्हाला माहिती आहे पोलीस भरती, सैन्य, एस एस सी ला <clears throat> जवळपास बहात्तर हजार रुपये मिळणार आहे आणि प्लस मोफत क्लास सुद्धा आणि मैदानी चाचणी सुद्धा दर महिन्याला दहा हजार रुपये, असे सहा महिने म्हणजे एकूण साठ हजार होतात आणि बारा हजार रुपयाचं शैक्षणिक साहित्य आणि मोफत क्लास म्हणजे बहात्तर हजार प्लस मोफत क्लास प्लस मैदानी चाचणी, एवढी मोठी मदत त्याच्या माध्यमातून मिळणार आहे. त्यामुळे अतिशय महत्वाचं आहे. त्याच्यामुळे लक्षात ठेवा, ही परीक्षा जर तुम्ही पास झालात पुढच्या वर्षभर तुमची तयारी तुम्ही कवाही भरती येऊ द्या, तुम्हाला शेवटपर्यंत तो स्टायपंड मिळत राहतो, जेणेकरून घरून पैसे घेऊन तुम्हाला शिकण्याची गरज लागत नाही, लक्षात ठेवा. त्याच्यासाठी सांगतो तुम्हाला आपण काय केलेलं आहे, आपलं जे Maharashtra Academy चं ऍप आहे त्या Maharashtra Academy अकॅडमीच्या ॲपवर आपण मोफत या परीक्षेची तयारी करण्यासाठी क्लासेस ठेवलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला काय होईल, आता याचा पोलीस भरतीसारखाच पॅटर्न आहे पण प्रश्न जरा सोपे विचारतात. मग कशा कशा प्रकारचे प्रश्न विचारतात त्याचं अनालिसिस आपण घेणार आहेत. वेगवेगळ्या तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या अडचणी आपण त्या बॅचमध्ये सोडून घेणार आहोत. फक्त तुम्हाला काय करायचं आहे, आपलं Maharashtra Academy चं ॲप हे डाउनलोड करायचं आहे. BARTI असेल, TRTI असेल, SARTHI असेल, MAHAJYOTI असेल, ह्या सगळ्या आरटी असेल, सगळ्या ज्या वेगवेगळ्या संस्था आहेत यात कोणताही तुम्ही फॉर्म भरू द्या, तुम्हाला त्या ठिकाणी सिलेक्शन होणार आहे. लक्षात ठेवा, तुमचं जागा भरपूर आहेत, सर्व मिळून वीस ते पंचवीस हजार मुलांना स्टायपंड देणार आहेत पोलीस भरती आर्मीसाठीच फक्त, लक्षात येतंय. त्यामुळे जागा भरपूर आहेत, तुम्ही त्याच्यामुळे काय करायचंय या गोष्टी सगळ्या समजून घ्या, हे ॲप डाउनलोड करा आणि हे लेक्चर करा, तुमच्या भरतीसाठी याचा फायदा होणार आहे. आणि प्लस ही ज्या संस्थांची जी परीक्षा होते याच्यासाठी सुद्धा तुम्हाला फायदा होणार आहे. सगळ्यांनी ॲप डाउनलोड करायचा आहे. त्यानंतर बघा आता कागदपत्र, पहिल्यांदा मी तुम्हाला सांगणार आहे तुम्ही कोणताही फॉर्म भरा. आता बघा कोणती कोणासाठी असते तुम्हाला जवळपास माहिती आहे. BARTI म्हणलं की एस सी साठी असते, T R T R T I म्हणलं की आदिवासीसाठी असते, लक्षात. आर टी म्हणलं की कशासाठी असते, मातंग समाजासाठी आहे. MAHAJYOTI म्हणलं की कोणासाठी आहे, ओबीसी आणि एन टी, सगळे एन टी त्याच्यामध्ये येतात, ओबीसी आणि एन टी. आणि मराठा समाजासाठी SARTHI आहे. लक्षात येतंय. या सर्वांसाठी वेगवेगळ्या संस्था आहेत. या सगळ्या संस्थांचा कोणताही जरी फॉर्म भरायचा असेल तर सामायिक कॉमन सगळ्याला कोणते कोणते कागदपत्र लागतात हे तुम्हाला मी अगोदर सांगतो, आणि नंतर मग स्पेसिफिक कोणत्या कॅटेगरीला वेगळे कागदपत्र लागतात ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिल्यांदा बघा, जात जमातीचं मूळ प्रमाणपत्र स्कॅन प्रत, म्हणजे तुम्ही ज्या कास्टचे आहेत त्या कास्ट सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. पहिलं काय पाहिजे, कास्ट सर्टिफिकेट, बरोबर आहे का. जात जमातीचं प्रमाणपत्र म्हणजे कास्ट सर्टिफिकेट तुम्हाला स्कॅन करून अपलोड करावं लागतं फॉर्म भरताना, लक्षात ठेवा. म्हणजे नंतर नाहीत लागत डॉक्युमेंट. तुम्ही म्हणता नाही मी परीक्षा देतो अगोदर आणि डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला ह्या सगळ्या गोष्टी करतो, तसं नाही चालणार, अगोदरच पाहिजेत. त्यानंतर बघा जमातीचे वैधता मूळ प्रमाणपत्र, आता हे हे जाऊ द्या, ह्या नंतर मुद्दा सांगतो तुम्हाला मी. दहावी गुणपत्र व मूळ प्रमाणपत्र स्कॅन केलेलं, दहावीचं गुणपत्रक किंवा मूळ प्रमाणपत्र म्हणजे दहावीचं मार्कशीट किंवा सर्टिफिकेट याच्यापैकी एक स्कॅन केलेलं, म्हणजे सगळे स्कॅन करून अपलोड करावे लागतात. त्यानंतर बारावीचं सुद्धा गुणपत्र किंवा प्रमाणपत्र दोन्हीपैकी एक, म्हणजे दहावी बारावीचे मार्कशीट किंवा सर्टिफिकेट या दोन्हीपैकी एक लागतं, कास्ट सर्टिफिकेट लागतं. आता बघा पदवी जर तुमची डिग्री झाली <clears throat> झालेली असेल, <coughs> माफ करा, डिग्री जर झालेली असेल तुमची तर डिग्री सर्टिफिकेट किंवा लास्ट इयरची मार्कशीट असते, या दोन्हीपैकी एक लागतं. आलं लक्षात? डिग्री सर्टिफिकेट किंवा मार्कशीट याच्या दोन्हीपैकी एक, आणि सगळ्याला लागणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे व्यवस्थित डॉक्युमेंट लक्षात ठेवा. कास्ट सर्टिफिकेट, दहावी बारावीचं मार्कशीट किंवा सर्टिफिकेट, त्याच पद्धतीने तुमचं पदवीचं डिग्री किंवा त्याच पद्धतीने लास्ट इयरचं मार्कशीट असलं तरी चालतं. आता बघा याच्यामध्ये सुद्धा जे पोलीस भरतीची तयारी करतात त्यांना डिग्री किंवा शेवटचे मार्कशीट असेल हे अपलोड नाही केले तरी चालते, त्यांचा काही अडचण नाही. कारण की का त्यांना अडचण नाहीये, कारण त्यांची परीक्षाच बारावीवर आहे.
त्याच्यामुळे त्यांना अडचण नाहीये. हा लक्षात. त्याच्यामुळे तुम्ही जर एस एस सीची फॉर्म भरणार असाल किंवा पोलीस भरतीचा विचार असेल तर बारावी पर्यंत असलं तरी चालतं. हे असलं तर अपलोड करा, नसलं तर चालतंय, काय अडचण नाही. रहिवाशी मूळ प्रमाणपत्र म्हणजे डोमेसाईल, डोमेसाईल सुद्धा लागतं. हे सगळ्याकडे असेलच, कारण बारावी झाल्यानंतर आपण सगळेजण काढून घेतो डोमेसाईल. तहसील कार्यालयातून जे रहिवाशी प्रमाणपत्र दिलं जातं ते लागतं. त्यानंतर आधार कार्ड, आधार कार्डची मूळ छायांकित प्रत सुद्धा लागते, आधार कार्ड लागणार. किंवा अजून एक, तुमचं आधार कार्ड लिंक असणारी जी बँक आहे त्या बँकेमध्ये तुमचं अकाउंट पाहिजे, अगोदरच पाहिजे. फॉर्म भरतानाच तुम्हाला अकाउंट बद्दल डिटेलमध्ये सुद्धा माहिती टाकावी लागते, कारण भविष्यामध्ये तुमचं सिलेक्शन झालं की थेट तुमच्या अकाउंटमध्ये दहा हजार रुपये महिन्याला असे सहा महिने जमा होतात पोलीस भरतीसाठी. युपीएससी साठी पंधरा हजार आहेत, एम राज्यसेवेसाठी पंधरा हजार आहेत, बाकीच्यासाठी असे वेगवेगळे आहेत सगळ्यांसाठी. लक्षात येतंय? म्हणजे ते खाते अकाउंट जे आहे तुमचं हे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, लक्षात ठेवा, महत्वाचं. आणि ते तुमचं जे आधार क्रमांक आधार कार्ड आहे ते त्याला लिंक असणं गरजेचं आहे. आणि तुमचं ते अकाउंट पासबुक जे आहे त्या बँकेचं त्याचे सुद्धा स्कॅन केलेली, पहिलं जे पेज असतं ना ते पहिल्या पेज स्कॅन केलेलं तुमचं आवश्यक आहे पासबुकचं, हा सुद्धा महत्वाची अट आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर बघा, मूळ उत्पन्नाचा दाखला तहसीलमधून, लक्षात ठेवा, तहसील ऑफिसमधून काढलेला एक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला, कारण की हे सर्व फॉर्म भरण्यासाठी सगळ्यात महत्वाची अट आहे तुमच्या कुटुंबाचं उत्पन्न हे आठ लाखापेक्षा कमी असणं आवश्यक आहे. आणि ते आठ लाखापेक्षा तुमच्या कुटुंबाचं कमी उत्पन्न आहे याचा जो पुरावा असतो तो तहसीलमधून उत्पन्नाचा दाखला मिळत असतो. तो एक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा बरं, तुम्ही एवढेच कागदपत्र बघता आणि बाकीच्या कॅटेगरीला काही काही वेगळे अटी ते मी तुम्हाला पुढे सांगतोय, लक्षात येतंय? त्यामुळे एक लक्षात ठेवा, एक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला पाहिजे. त्याच पद्धतीने तुम्ही दिव्यांग असल्यास, म्हणजे जे अपंग आहेत, अपंगांना दिव्यांगांना सेपरेट ह्याच्यामध्ये आरक्षण असतं, त्यांना सेपरेट जागा भरल्या जातात, त्यांचं मेरिट कमी लागतं. मग दिव्यांग असल्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. लक्षात, सिव्हिल सर्जनने दिलेला, लक्षात ठेवा, खाजगी दवाखान्यातलं नाही, सिव्हिल सर्जनने दिलेलं. आणि जर अनाथ असलात तर आयुक्त, उपायुक्त, महिला व बालविकास आयुक्तालय यांनी दिलेलं सर्टिफिकेट तुमचं अनाथचं ते तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. हे दोन्ही कसे मॅन्डेटरी, अनाथ असेल तर अनाथचं पाहिजे, अपंग असेल तर अपंगाचं पाहिजे. लक्षात येते? म्हणजे कागदपत्र मी फास्ट एकदा सांगतो कोणते कोणते लागणार आहेत. सर्वात महत्वाचं म्हणजे पहिलं म्हणजे काय राहणार आहे, तुमचं कास्ट सर्टिफिकेट असणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने दहावी बारावीची मार्कशीट आणि त्याच पद्धतीने सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. त्याच पद्धतीने तुमचा डोमेसाईल असणं गरजेचं आहे, आधार कार्ड असणं गरजेचं आहे. आधार कार्ड लिंक असलेलं तुमचं बँक अकाउंट पाहिजे, त्या बँक अकाउंटचं जे पासबुक आहे त्याची स्कॅन केलेली प्रत असणं आवश्यक आहे. त्याच पद्धतीने एक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला सुद्धा असणं तुमच्याकडं आवश्यक आहे. एवढे कागदपत्र सगळ्यांना लागतातच, मग तुम्ही कोणताही फॉर्म भरा. आता काही काही कॅटेगरीला काही स्पेशल कागदपत्र लागतात, त्याच्याबद्दलही आपण माहिती घेऊया. आता बघा नंतरचा मुद्दा, अनुसूचित जमाती म्हणजे जे टी आर टी आयचा फॉर्म भरणार आहेत, टार्टीचा फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी म्हणजे अनुसूचित जमाती ही ज्या अजून जाहिरात आलेली नाही, पण ही पण जाहिरात येणार आहे.
त्यांच्यासाठी काय काय लागतं बघा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे त्यांची कास्ट व्हॅलिडिटी झालेली पाहिजे. I am P आहे, इतरांची व्हॅलिडिटी झालेली नसली तरी चालते, लक्षात ठेवा, व्हॅलिडिटी झालेली पाहिजे किंवा तुम्ही कास्ट व्हॅलिडिटीसाठी फॉर्म भरलेला पाहिजे. म्हणजे काय केलेलं पाहिजे, अर्ज केलेला पाहिजे व्हॅलिडिटीसाठी. तुम्ही अर्ज केलेला असेल तर तुम्हाला ती पोच पावती असते, ती पोच पावती स्कॅन स्कॅन करून अपलोड केली तरी चालते. पण जर तुमचं सिलेक्शन झालं, बघा फक्त आदिवासींसाठी लक्षात ठेवा, एस टी साठी, अनुसूचित जमातीसाठी तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर, लक्षात, तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन ज्यावेळेस होतं त्या तोपर्यंत तुमची व्हॅलिडिटी आलेली पाहिजे. लक्षात ठेवा, ही व्हॅलिडिटी खूप महत्वाची, ही फक्त एस टी साठी आहे. टी आर टी आयचा जे फॉर्म भरणार आहेत त्यांच्यासाठी आहे व्हॅलिडिटी, बाकीच्यांची व्हॅलिडिटी नसली तरी चालते, कारण की तुम्ही गव्हर्नमेंट जॉबला जरी लागलात तरी पुढे दोन वर्षाच्या आत व्हॅलिडिटी दिली तरी चालते, त्यामुळे व्हॅलिडिटी बाकीच्यांना अडचण येत नाही. पण एस टी साठी व्हॅलिडिटीची खूप अडचण येते, कारण की खूप इलिगल एस टीचे सर्टिफिकेट काढून खऱ्या आदिवासींच्या ज्या जागा आहेत त्या लुटण्याचं काम अनेक जणांनी केलेलं आहे आणि त्याच्यामुळे मग ते स्ट्रिक्ट त्याच्यावर ऍक्शन घेतली जावी म्हणून राज्य शासनाने अगोदरच तुम्हाला एस टी साठी म्हणजे अनुसूचित जमातीसाठी व्हॅलिडिटी जी आहे ती कंपल्सरी केलेली आहे. लक्षात आलं? हा महत्वाचा मुद्दा आहे. शक्यतो जे खरेच अनुसूचित जमातीवाले आहेत त्यांच्याकडे व्हॅलिडिटी आहेच, जर नसेल तर तुम्ही अर्ज केलेलं पोच पावती तरी तुमची पाहिजे, पण तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला मात्र तोपर्यंत तुमची व्हॅलिडिटी येणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर बघा, SARTHI म्हणजे मराठा समाजाचे जे विद्यार्थी आहेत त्यांना वेगळं सर्टिफिकेट एक लागतं एक्स्ट्राचं, म्हणजे मगाशी सांगितल्यापेक्षा. मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं एक वर्षाचा उत्पन्नाचा दाखला लागतो, पण जे सारथीचे विद्यार्थी आहेत, जे सारथीसाठी हे फॉर्म भरणार आहेत वेगवेगळे, एमपीएससी पासून ते पोलीस भरतीपर्यंत सगळ्यांसाठी हेच कागदपत्र लागतात बरं, याच्यामध्ये काहीही बदल नाही. हे अजून अजून क्लिअर करून घ्या, नाहीतर काही जण विद्यार्थी सारखं सारखं बेसिक प्रश्न विचारतात की मग पोलीस भरतीचा भरतोय मी, कंबाईनचा भरतोय मी, बँकिंगचा भरतोय, मग कोणतं मी इंजिनिअरिंगचा भरतोय, कोणतं सर्टिफिकेट लागेल. कोणताही फॉर्म भरा, हेच कागदपत्र तुम्हाला लागणार आहे. लक्षात येतंय? सारथीचं जर असेल तर तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला किंवा मग नॉन क्रिमिलियर, या दोन्हीपैकी एक पाहिजे. मराठा बांधव जे आहेत आपले, याच्यात जर फॉर्म भरणार असाल मराठा विद्यार्थी तर किती, तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला. बाकीच्या सगळ्यांना एकच वर्षाचा आहे, पण सारथीचा जर फॉर्म भरत असाल तुम्ही तर तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, किंवा मग तुमचं नॉन क्रिमिनल असणं गरजेचं आहे. नॉन क्रिमिनल म्हणजे काय असतं माहितीये का, हे तुमचं आठ लाखापेक्षा कमी उत्पन्न आहे, याच्यासाठी तुम्ही ईडब्ल्यू एस साठी जे सर्टिफिकेट काढलं होतं बघा, तशा स्वरूपाचं हे सर्टिफिकेट असतं. हे तर लवकर निघतं, म्हणजे याचा काही टेन्शन नाही, पण एक एक्स्ट्रा डॉक्युमेंट तुम्हाला लागतं. व्हॅलिडिटी जसं एस टी साठी व्हॅलिडिटी काढणं खूप अवघड काम आहे ते, हे एवढं अवघड नाही, तुम्हाला लगेच तहसीलमध्ये जाऊन देतात तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला, तुमचं जर सगळ्या गोष्टी क्लिअर असतील तर. हे SARTHIसाठी महत्वाचं आहे, वेगळं. त्यानंतर बघा MAHAJYOTI. MAHAJYOTI कोणासाठी आहे? ओबीसी, एन टी, सर्व एन टी आणि ओबीसी या सर्वांसाठी MAHAJYOTI ही संस्था आहे. या संस्थेने फॉर्म भरताना मगाशीचे सर्व कागदपत्र लागतातच, प्लस तुम्हाला नॉन क्रिमिलेयर असणं गरजेचं आहे. कारण नॉन क्रिमिनल आणि हे कंपल्सरी आहे, लक्षात ठेवा. जसं SARTHIला नॉन क्रिमिनल पाहिजे किंवा तीन वर्षाचा उत्पन्नाचा पाहिजे, इथं तसं नाहीये. MAHAJYOTIला तुमचं नॉन क्रिमिनल आणि चालू नॉन क्रिमिनल, नॉन क्रिमिनल अगोदर एक वर्षाला काढावं लागायचं, आता एकदा काढलं की ते नॉन क्रिमिनल तीन वर्ष चालतं, पुन्हा तीन वर्षाने पुन्हा नव्याने ते काढावं लागतं, अशा प्रकारे त्याचं रचना असते. त्याच्यामुळे तुमचं नॉन क्रिमिलेयर हे सुद्धा असणं अतिशय महत्वाचं आहे, अतिशय गरजेचं आहे, लक्षात ठेवा. कोणासाठी? जे MAHAJYOTIचा फॉर्म भरणार आहेत, कोणताही फॉर्म भरू द्या, यांच्यासाठी हे नॉन क्रिमिनल असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने हे कागदपत्र आहेत. ही परीक्षेची विद्यार्थी मित्रांनो तयारी करा. याच्या अगोदर आणखी फॉर्म, इतर प्रोसेस, किती रुपये कोणाला मिळतात, किती दिवस मिळतात, याच्यासाठी आपण व्हिडिओ टाकलेला आहे, तो एकदा व्हिडिओ बघा. न्यू अपडेट म्हणून डिटेल याच्या अगोदरचाच व्हिडिओ तो एकदा बघा, त्याच्यामध्ये अजून डिटेलमध्ये माहिती सांगितलेली तुम्हाला, मोठा व्हिडिओ बनवलेला आहे, तो सगळा बघा, खूप महत्वाचं आहे. काय होतं, घरून पैसे घेऊन तुम्ही अभ्यास केल्यानंतर घरच्यांना टेन्शन, तुम्हालाही टेन्शन असतं की घरी आपले आई वडील कष्ट करतात आणि तो पैसा आपण आपल्या अभ्यासासाठी, प्रिपरेशनसाठी वापरतो. पण तुम्ही जर याच्यामध्ये सिलेक्ट झालात तर तुमचं वर्षभराचं सगळं भागू शकतं खर्च, प्लस क्लास तुम्हाला मोफत मिळतात, ह्या सगळ्या गोष्टी भागतात. त्याच्यामुळे कुठंतरी घरी सुद्धा स्टेबिलिटी येते, घरचेही तुमच्यावर प्रेशर टाकत नाहीत. मुली असल्या तर लग्नासाठी प्रेशर असतं, ते प्रेशर सुद्धा टाकत नाहीत, चला बाबा काहीतरी मुलीला भेटतंय तर करू द्या तयारी. त्याच्यामुळे ही परीक्षा पास होणं अतिशय महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही एम पी एस सी ची तयारी करत असो, कंबाईनची तयारी करत असो, बँकिंगचे, इंजिनिअरिंग, त्याच्यानंतर एस एस सी, त्याच्यानंतर सगळ्यासाठीच ही परीक्षा, पोलीस भरती, सैन्य भरती, सगळ्यांसाठीच आहे. लक्षात आलं? त्याच्यामुळे एक लक्षात ठेवा, अतिशय महत्त्वाचं आहे, प्रत्येकाने हा फॉर्म भरायचा आहे आणि अभ्यास करा. नुसता फॉर्म भरून परीक्षा नाही, हे काय याने थोडीच नोकरी लागणार आहे असा काही मूर्खासारखा विचार करायचा नाही. तुमचा वर्षभर अभ्यासाला स्टेबिलिटी येणार आहे, त्याच्यामुळे याचा अभ्यास करा. त्यामुळेच तुम्हाला सांगतोय, आपलं Maharashtra Academyचं ॲप आहे, त्या ॲपवर तुम्ही जा, लक्षात ॲप डाउनलोड करा. फ्री कंटेंटमध्ये फ्री बॅच आपण फ्री, एकही रुपये आपण घेत नाहीत. प्लस आपलं सरकारकडून काही पैसे मिळणार नाहीत की आपण ह्या याच्यामध्ये कॉन्ट्रॅक्टमध्ये नाहीत आपला अकॅडमी की बाबा तो आम्हाला तुम्ही तुम्ही मुलं जर आमच्याकडे आलात तर मग कॉन्ट्रॅक्टमधून आमचे स्टुडंट होतात आणि सरकार आम्हाला त्याचा पैसा देईल, असं बिलकुल नाही. आपली संस्था याच्यामध्ये नाहीये, तरी सुद्धा फक्त विद्यार्थी हित म्हणून आपण हे मोफत क्लासेस तुमच्यासाठी सुरू केलेले आहेत. हे मोफत क्लास बघा, तुम्ही ज्या परीक्षेची तयारी करतात त्याचेही प्रिपरेशन होतंय आणि प्लस मध्ये तुम्हाला हे MAHAJYOTIसाठी सुद्धा किंवा SARTHI, BARTI, TRTI ह्या आर टी या सगळ्यांसाठी सुद्धा तुमची तयारी होतीये. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं आहे ही गोष्ट मग लक्षात ठेवा, ही बॅच घ्या, लेक्चर रेग्युलर करा, तुम्हाला फायदा होईल. प्रश्न खूप अवघड विचारत नाहीत. पोलीस भरतीचे असाल तर पोलीस भरतीपेक्षा सोपे, एस एस सी तयारी करत असाल तर एस एस सीच्या ॲक्च्युअल प्रश्नपत्रिकेपेक्षा सोपं, एम पी एस सीची तयारी करत असाल तर एम पी एस सीपेक्षा सोपे प्रश्न, कंबाईनची तयारी करत असाल तर कंबाईनपेक्षा सोपे प्रश्न. आणि आणखी एक आहे, हे सगळे फॉर्म एकत्र सुद्धा तुम्ही भरू शकता.
सगळ्या परीक्षा देऊ शकता तुम्ही. फक्त एक आहे ते मी त्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये माहिती सांगितली की त्याच्यासाठी किती वेळ कशा प्रकारे Form भरू शकतो आपण, त्याच्याबद्दल माहिती सांगितली मी. सगळे Form भरायचे असेल तर काय प्रक्रिया, त्यामुळे तोही व्हिडिओ एकदा जाऊन बघा. डॉक्युमेंटबद्दल काही अडचण असेल तुमची तर कमेंटमध्ये नक्की सांगा किंवा इथं संपर्क नंबर दिलाय तिथं तुम्ही व्हॉट्सअपवर सुद्धा मेसेज करू शकता तुमचा, जेणेकरून तुम्हाला हा Form भरताना कोणती अडचण येऊ नये. अजून एक महत्त्वाचं सांगतो, काही जणांचे अजून Form सुटलेले नाहीत, सुटणार आहेत, पण तुम्ही डॉक्युमेंट अगोदर तयार ठेवा, कारण डॉक्युमेंट सगळे लगेच अवेलेबल होतात असं नाहीये. ज्यांचे डॉक्युमेंट अवेलेबल आहेत, ज्याची जाहिरात येईल तसं Form भरत चला. तुम्हाला जे जाहिरातीबद्दल अपडेट आपलं Maharashtra Academy नावाचं टेलिग्राम चॅनल आहे, त्याच्यामध्ये जी जाहिरात आली की लगेच अपडेट त्या ठिकाणी दिले जाईल. त्यामुळे आपलं टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून ठेवा. लिंक जर टेलिग्रामची सापडत नसेल तुम्हाला तर आपल्या Maharashtra Academy app जर तुमच्याकडे असेल तर कॉन्टॅक्ट अस म्हणून एक खाली ऑप्शन दिलाय, त्याच्यामध्ये गेलात की टेलिग्रामची लिंक तुम्हाला सापडून जाईल. आणखी काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये विचारा किंवा इथं मेसेज करून विचारा, तुम्हाला सर्व प्रश्नांचं तुमच्या उत्तर हे दिलं जाईल. धन्यवाद.